घेतल्यानंतर काय चर्चा झालेली आहे? काल देखील तुम्ही या प्रकरणाचा फॉलोअप घेतला होता. आजच्या चर्चेमध्ये काय काय गोष्टी आपण बोललो?
कारण काल जो विषय झाला त्याच्यासाठी मी खरं मी कालच निघणार होतो पुण्यासाठी, पण सगळे बोलले की आज आम्ही ह्या सगळ्यांना भेटायला येणार होतो, पण आयुक्तांची पण वेळ मिळाली, मी त्यांना पण भेटायला आलो. माझं म्हणणं आहे की हे जे इतर पक्ष असतील आमच्या कामांमध्ये जे अडथळे टाकतात, हे दुसऱ्यांदा झालं आहे, हे दुसऱ्यांदा झालं आहे आणि त्याच्यामुळे ते सत्तेत असतील तरी कितीही प्रेशर टाकला तरी फरक पडणार नाही, हे दाखवायला मी आज आलो. मी आमच्या मुलांच्या मागे उभा आहे, कारण ते उत्तम काम करतात. मला वाटतं युनिट स्थापण्यापेक्षा एक उत्तम कार्यक्रम नाही असू शकत जिकडे तुम्ही विद्यार्थ्यांच्या घरोघरी पोचता, त्यांच्या काही अडचण असेल महाविद्यालयातली तुम्ही सोडवून घेऊ शकता. त्याच्यामध्ये जर हेऊन अडथळे टाकणं, तुम्ही बोट घातला तर आम्ही हात घालणार, ॲक्शनला रिॲक्शन ही येणारच. आणि एवढंच मी सांगायला आलो आहे, आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही आहे, पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे. सत्तेत
आम्ही आम्ही आपल्याच कार्यकर्ते आपले कार्यकर्ते तिथं पक्ष स्थापन करत होते शाळेमध्ये, परंतु पॅम्पलेट तुम्ही दाखवले, मात्र तुमच्याच विरोधात कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे कुठेतरी.
एकाने
म्हणजे
तो ट्रेसपासिंगचा आहे.
सर, तुम्ही खरं तर सीपी साहेबांची भेट
नाही नाही मी काल जसं एक आम्ही त्यांचं त्यांचं ऑफिस बंद केलं, त्याच्या ऑफिसला टाळा लावलं, असं ते बोट घालत बसले तर त्यांचे पुण्यामधले सगळे ऑफिसेस बंद होतील. तसंही त्यांचं काम चालू नाही आहे. दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये येण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करावं, एवढीच माझी
तुमच्या संघटनेची ताकद इथं वाढतीये, त्याच्यामुळे कुठेतरी त्यांना अडचणदायक ठरते का?
म्हणून मी आज सी पी साहेबांना बोललो, सी सी टी व्ही आहेत आपल्याकडे, ते मुलं कोण आहेत बघू, ते जर त्यांची निघाली तर मला वाटतं सगळे ऑफिसेस त्यांचे बंद करावे लागतील.
सर, अनेक शाळेंमध्ये विद्या कॉलेजेसमध्ये मनसेची ताकद वाढतीये विद्यार्थी सेनेची.
त्या पोस्टरबाबत सकाळपासून काल चर्चा सुरू होती दोन्ही संघटनांमध्ये. त्यानंतर अभाविपचं म्हणणं आहे का आम्ही तो पोस्टर लावलाच नाही, तरी देखील आमच्या कार्यालयात येऊन आक्रमकपणे असं आंदोलन
तोडफोड केली, हे केलं.
मग ह्याच्या पुढे कुठचाही कार्यक्रम असेल त्यांचा आणि आम्ही आम्ही तिकडे बॉयकॉट ए बी व्ही पी लिहिलं आणि जॉईन एम एन एस लिहिलं आणि आम्ही बोललो आमचं नाही आहे तर चालणार आहे, त्याच्यामुळे ती मुलं कोण आहेत आपण बघू. ह्याच्या पुढे झालं तर ह्यांच्या पुढे ह्याच्या पुढे आमची अशीच रिॲक्शन मिळणार तुम्हाला. त्याच्यामुळे
पोलिसांनी काय
ती काल मिळाली ना, माझ्या सहकाऱ्यांनी त्यांचं ऑफिस बंद पाडलं, टाळा लावलं तिकडे. ते टाळा आधीच लागायला पाहिजे होतं, त्यांनीच लावायला पाहिजे होतं, पण आम्ही आमच्या आता आमच्या सहकार्यांनी लावलं ते.
विद्यार्थी सेनेचे
नाही, आयुक्तांशी आमच्या ह्या फक्त विषयावर चर्चा नाही झाली. आता तुम्ही प- पुण्याची परिस्थिती बघितली तर भीषण झाली आहे. म्हणजे तुम्ही अठरा वर्षाच्या खाली ब- बारमध्ये लोक मुला मुलींना तुम्ही दारू देताय. ड्रग्सचा विषय मला वाटतं हजार कोटीचे ड्रग्स पकडले गेले, त्याला आज अजून एक वर्ष पण नाही झालंय.
अमित
महिला महिलांचे आता आता म- एका महिलेवर अत्याचार झाला. मला सांगा, तो पॉर्शवाला ज्यांनी ठोकलं, ज्याला निबंध त्याला सांगितलं, त्याचं काय झालं पुढे?
बेल झाली,
बेल झाली आणि आपण त्याच्यावर काही हे पण नाही केलं, लक्ष पण नाही ठेवलं, त्याच्यामुळे निघाला तो. दोन लोकांना उडवलं ना त्यांनी.
त्याचे आई वडील अजून आतच आहेत.
आपल्याकडे कसं आहे, दिवसाला आपल्याकडे बातम्या येत जातात,
नाही
ह्या गोष्टींवर कोण लक्ष ठेवणार की आधी काय झालंय?
अमित साहेब, ज्या पद्धत
त्याच्यामुळे रूफटॉप बार्स बंद झाले ठीक आहे, पण त्या मुलाचं काय झालं? निबंध लिहून निघाला निघाला. मग हे सगळ्यांच्या मुलांना अलाउड असणार आहे का? चुकून झालं तर? मग कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे.
अमित ज्या पद्धतीने पुण्यामध्ये गुंडगिरी वाढतीये, घायवळ संदर्भात
अमित साहेब, गेल्या गेल्या अनेक दिवसापासून आपण जर बघितलं
हो
तुम्ही घायवळ संदर्भात सुद्धा ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढतीये, कॉलेजमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने होते खोटे गुन्हे, तुम्हाला असं वाटतं की दबाव आहे सीपींवर त्यामुळे हे सगळं होतं?
बरोबर. नाही, मी हेच म्हणून आज मी तुम्हाला प्रूव्ह करायला आलो की दबाव ही गोष्ट नसते. आम्ही पण दबाव देऊ शकतो, आम्हाला द्यायचा नाही आहे. शेवटी ते पोलीस आयुक्त आहेत, ते त्यांचं काम करतात. त्याच्यामुळे कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.
पण पुण्यामध्ये गुंडगिरी जी वाढली त्याच्यावर काय म्हणाल तुम्ही?
अनेक ठिकाणी फ्रेशर्स पार्ट्या
गुंडगिरीबद्दल, घायवळ प्रकरण असेल, मारणे असतील,
घायवळ गँग असेल, इतर गँग असेल, हातात शस्त्र घेऊन धडाधडी,
अतिशय भीषण परिस्थिती आहे, ह्याच्यावर फक्त आयुक्त काम करू शकतात आणि ते मी आज सगळं सांगून आलोय. मला वाटतं ते काम करणार आहेत. आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत जे आमच्या निदर्शनात मुद्दे आलेत. तुम्ही पण एक आम्हाला लिस्ट द्या, आम्ही ती सगळी,
त्यांना पाठीशी राजकीय घालतात असं राजकीय आरोप होते सगळ्यांकडनं जे धंगेकर.
मला वाटतं आमचं प्रेशर आल्यावर नाही घालू शकणार.
अमित साहेब, अमित साहेब, अनेक ठिकाणी फ्रेशर्स पार्ट्या ज्या आहेत त्या देखील मनविसेने उधळून लावलेल्या आहेत.
म्हणून मी तुम्हाला सांगतो, आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत की हे सगळ्या कशा, ह्या गोष्टी कशा बंद झाल्या पाहिजेत.
ती.
ज्या तुम्ही लिगली करताय त्या ठीक आहेत, पण तुम्ही अठरा वर्षाच्या खाली जर लोकांना दारू देत असाल, ड्रग्ज देत असाल, आता शाळे मला वाटतं शाळेला पाचशे मीटर सोडून, कॉलेजेसना पाचशे मीटर सोडून तुम्ही दारू किंवा सिगरेट किंवा पान विकू शकत नाही. हे असे किती आहेत मी तुम्हाला लिस्ट देतो.
प्रत्येक प्रत्येक कॉलेजच्या बाहेर.
सर तुमचा हेच कार्यकर्ते ज्या पद्धतीने अग्रेसिव्हली काम करतायत, मात्र त्यांच्यावरच गुन्हे दाखल होत आहेत.
नाही पण
एकीकडे असं जर गुन्हे
नाही म्हणून मी आज आलो ना, ट्रेसपासिंगचा गुन्हा आहे तो छोटा आहे आणि आम्हाला गुन्हे घ्यायची सवय आहे. आमच्यावर केसेस
मनसे स्टाईलमध्ये उत्तर दिलं जाईल या सगळ्या गोष्टींना.
नाही, पहिलं आयुक्तांवर आहे ते, आयुक्तांनी काम केलं तर त्याची गरज पडणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.